ॲक्च्युली आता मी अ, जर काही बोललो तर अ, ती परत चिडेल माझ्यावर, म्हणेल की काल मी बार सॉरी दोन वाजेपर्यंत शूट करत होतो.
ऐक एक नाही ऐक, कशाला काहीतरी बोलतोयस?
बरं ठीक आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे मला कळ
अरे कारण की
सगळं सांग, नंतर मी भांडी घासली वगैरे वगैरे सगळं.
हो नाही, आहे. माझा अनुभव आता मी फक्त सांगते की त्याला असं जरा स्थिर करावं लागतं. प्रसाद, मी बोलतेय तुझ्याशी काहीतरी काहीतरी सीन बद्दल सांगते तुला, पण आता तुझं
मी तर म्हणत होतो की हीच कदाचित माझी अ, पारू असली असती.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar, Ultra Marathi BUZZमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अ, खरं तर मी मंगळागौरीचं शूट करायला इथे आले होते, पण या दोघांना एकत्र बघितलं आणि त्यांचा इंटरव्ह्यू नाही केला तर कसं चालायचं ना? हॅलो, खूप छान वाटलं दोघांना एकत्र सीन करताना बघून.
That is so sweet of you की अ, असं बघून अ, आमचा इंटरव्ह्यू नाही का केला तर कसं वाटेल वगैरे, हे इतकं छान वाटतं ना. It's really overwhelming sometimes. So yeah.
मला सांग ना की पहिला सीन एकत्र केलात आता एकत्र?
हो, ऍक्च्युली म्हणजे आता लक्ष्मी निवासमध्ये बरेच दिवस झालेत मला येऊन आणि मध्ये एक महासंगम होऊन पण गेला होता, पण अं, आता पहिल्यांदा वेळ आली आहे की आम्ही एकत्र सीन करतोय, हे क्रॉस ओव्हर पहिल्यांदा करतोय.
आता मी जर काही बोललो तर ती मला परत म्हणेल की अ, तू काय जुनं काढतोस वगैरे. पण सगळ्यात पहिली जे आम्ही सीन केला होता कधी कोणी एकेकाळी, तर ते दोन हजार पंधरा साली पुढचं पाऊल नावाच्या सिरियलमध्ये, जिथे अ, तिथे कॅमिओ केला होता ती आणि मी.
थांब थांब, बोलवलं परत.
ॲक्च्युली आता मी अ, जर काही बोललो तर अ, ती परत चिडेल माझ्यावर, म्हणेल की अ, काय ते जुनं वगैरे, किती जुनं गोष्ट आहे ती.
मी का चिडणार आहे?
तर दोन हजार पंधरामध्ये ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदा एकत्र कॅमेरासमोर आलो होतो.
हो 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 मी का चिडन याच्यावर, या गोष्टीवर?
ते म्हणजे पुढचं,
खरंच केलं होतं काम.
याच्या आधीचे इंटरव्ह्यूज जरा बघ, तेव्हा प्रत्येक वेळी म्हणाले
तू म्हटलास की तिथेच आमचं एक डेस्टिनी अशी जुळली होती.
हो that is,
That is just too much. भेटलं होतं, सीन केला तर ही फॅक्ट आहे. मी कशाला चिडणार आहे?
मी तुला सांगतोय सगळ्यांना तेच वाटेल आता. पण दोन हजार पंधरामध्ये पुढचं पाऊल नावाच्या मालिकेत आम्ही दोघांनी अ, दोघेही कॅमिओ करत होतो एकाच सिरियलमध्ये आणि आणि मम्मा ऑल्सो.
हो, आणि हर्षदाताई was a common factor actually, ती होतीच तिथे.
so आज परत एकदा is the same.
सो आज पुन्हा एकदा आहे. येस, ही डेस्टिनी आहे खरी.
पण मग आज हा हे
ओ
आता सर्कल पूर्ण झालं.
पण मला काय वाटतं की आज जो सीन केलात तुम्ही एकत्र, तो आधी कळला होता की इथे आल्यावर कळलं की तुमचा एकत्र सीन आहे?
नाही नाही, कळलं होतं की सीन एकत्र करतोय.
मी लिहिला होता सीन,
हो,
तो जुळवून आणला होतास ना?
मी मी तो लिहिला होता, नियतीने लिहिला होता.
मुद्दाम केला.
नियती नावाची एक रायटर आहे, तिने.
नाही नाही, व्यवस्थित लिहिलेला होता सीन जो आमच्या हातात आला आणि आम्हाला काल परवाच ऍक्च्युली होणार होता, पण तो आज फायनली शूट झाला. कारण की महासंगम आहे, खूप तामझाम आहे, खूप एक ॲट अ टाइम खूप गोष्टी घडत आहेत.
काल मी बार सॉरी दोन वाजेपर्यंत शूट करत होतो.
ऐक एक नाही ऐक, कशाला काहीतरी बोलतोयस?
बरं ठीक आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे मला कळ.
अरे कारण की
काही नाही, अं, काल मी लिटरली दोन वाजेपर्यंत शूट करत होतो आणि अं, आज सकाळी सातच्या शिफ्टला पहिला सीन तिच्यासोबत होता, कारण की तिला जरा जायचं आहे एका ठिकाणी कामाला, सो त्यामुळे परत यावं लागलं. सो एवढी सगळी मेहनत करतो मी तुझ्यासाठी.
हो.
किती छान. पण मला सांग अ, की दोघं एकत्र जेव्हा शूट करता, एकत्र घरी राहणं वेगळं, पार्टनर असणं वेगळं, पण जेव्हा को ॲक्टर म्हणून एकमेकांसमोर असतात तेव्हा कसं असतं?
तिला विचार. मला तर आवडतं.
कारण प्रसाद आम्हाला माहिती आहे फार मस्ती करतो हे सगळे सीन चालू असताना वगैरे, तर तसं.
हो, प्रसाद म्हणजे मस्ती करतो वगैरे सगळं आहे, पण मला माझा अनुभव आता मी फक्त सांगते की त्याला असं जरा स्थिर करावं लागतं. प्रसाद, मी बोलतीये तुझ्याशी काहीतरी, काहीतरी सीन बद्दल सांगतेय तुला, पण आता तुझं इकडे तिकडे तिकडे सगळं तेवढंच सुरू असतं.
हम्म, हम्म.
अरे थांब दोन मिनिटं जरा स्थिर हो. पण हे त्याचं खरं आयुष्यात पण आहेच आहे. अटेन्शन स्पॅन अतिशय अतिशय म्हणजे एखाद्या गोल्डफिश सारखा आहे, काही त्याला लक्ष नसतं.
<laughs> लहान बाळ म्हणायचं होतं तुला?
तेच गोल्डफिश, हा मेमरी आणि सेम.
<laughs>
आणि तुझा अ- अनुभव कसा ह्याच्याबरोबर ॲज अ को
यार मला कायमच, मी तर म्हणत होतो की हीच कदाचित माझी अं, पारू असली असती. हा, म्हणजे पुढपर्यंत प्रवास दाखवता आला असता ना, मुलं बाळ वगैरे सगळं.
टीव्हीवर दाखवायला काही प्रॉब्लेम नाहीये, खरं नाही करायचं तुला प्रवास.
प्रॉब्लेम नाही.
Why not?
नाही, पण हे आहे की रिअल टाइम सगळं दिसलं असतं कदाचित, सॉर्ट झालं असतं.
रिअल टाइम दिसलं असतं. हा, रिअल वाटलं असतं, हे रील नसतं वाटलं.
I am sorry, this is all fun, please.
कामाचं टेन्शन नाही की अरे हा,
अरे यार, मला
पारूचा फॅन रागवणार आहेत
नो
ती आली,
आता तुझ्यावर.
ऑफेन्स, नो ऑफेन्स.
ती आली आहे सेटवर, आम्ही दोघं एकत्र काम करतोय, तर मला खरंच आजचा दिवस माझा खूप आनंद आहे. मी अजिबात म्हणजे लिटरली दोन तास झोपलेलो आहे, पण तरी मी आज फुल फ्रेश आहे.
दोन तास, तू चार तास झोपलाय, दोन तास मी झोपले. सकाळपासून याला उठवण्यामध्ये माझा एक तास गेलेला
दोन तास गेले.
देवा, सगळं सांग, नंतर मी भांडी घासली वगैरे वगैरे सगळं.
आहे. हा हो, नाही आहे ते आहे एकदम. मग तो जागा झाला की मग तो टवटवीत असतो, त्यामुळे त्याच्यानंतर काही नाही, मग तो सगळं हँडल करतो.
हे जे खाली आता कमेंट्स येणार आहेत ना, असा नवरा हवा, हे असं हवं, हे सगळं चालू होणार आहे आता तुमचं हे गोड गोड कपल बघून.
ते तर आहे. हो, ते तर आहे की असा नवरा मिळाला आहे आता, त्याचं हे काय नाही, म्हणजे काय किती अजून कौतुक करू.
No, but honestly speaking, see Amruta एक म्हणजे मला बरेचदा ती म्हणत असते की अं, प्रसाद, तुझं काम म्हणजे तुला खरंच मी कशी वाटते नटी म्हणून, तर तिला हे कळलंच नाही आहे की मला खरं तर ती ॲक्ट्रेस म्हणून खूप आवडते आणि अं, मला खरंच जेन्युनली काम करायचं होतं तिच्यासोबत. सो आत्ता हा जस्ट
हो, पण हे थ्रिल,
हा,
ट्रेलर आहे, मी खरंच म्हणेन हा फक्त एक ट्रेलर आहे
हे थ्रिल वेगळं आहे जरा. I know की हा,
सुरुवात आहे. हा,
आणि अं, काय होणार आहे ते पुढे बघत राहा. आत्ता मला शॉर्टसाठी जायचं आहे. So thank you so much, this means a lot आणि खूप मजा आली.
येस, हो हो, चला चला चला.
आणि चला शॉर्ट देऊया, चला. <laughs>